नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. खरा मित्र कोणाला म्हणायचं यावर विचार करणारी आणि मैत्रीची खरी व्याख्या सांगणारी एक सुंदर गोष्ट आहे, जी आपण अस्वल आणि एक मुलगा या कथेतून समजू शकतो. खरा मित्र, अस्वल आणि मुलगा. एका घनदाट जंगलात एक साधा, शांत मुलगा राहत असे. तो अत्यंत गरीब होता, पण त्याच्या मनात दयाळूपणा आणि सच्चेपणा होता. त्याच्या गावातील लोक त्याला नेहमी उपहासाने पाहायचे, कारण तो गरीब असल्यामुळे त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायचं नाही. पण त्या मुलाचं एक स्वप्न होतं, खरा मित्र शोधण्याचं. जंगलातील प्रवास. एक दिवस तो मुलगा जंगलात गेला. त्याला वाटलं, माझ्या जीवनात काहीतरी अर्थ आणायचा असेल तर मला माझा खरा मित्र शोधायला हवा, जो माझ्याशी सत्य राहील, अडचणीत मदत करेल आणि कोणत्याही परिस्थितीत माझं साथ सोडणार नाही. तो अनेक दिवस जंगलात फिरत राहिला, पण त्याला कुणी मित्र मिळाला नाही. एका थंड, शांत सकाळी तो मुलगा एका झऱ्याच्या जवळ पोहोचला. तिथे त्याने एका मोठ्या अस्वलाला पाहिलं. सुरुवातीला मुलाला थोडं भीतीचं वाटलं, कारण अस्वल मोठं आणि भव्य होतं. पण त्या अस्वलाचा चेहरा शांत होता. त्याच्या डोळ्यांत काहीतरी गूढ आणि दयाळू भाव होते. मुलगा आणि अस्वलाची भेट. मुलगा धीराने अस्वलाच्या जवळ गेला आणि नम्रपणे म्हणाला, तू या जंगलाचा राजा वाटतोस. मी तुझ्या जवळ एक विनंती घेऊन आलो आहे. मी एकटा आहे. मला खरा मित्र शोधायचा आहे. तू मला मदत करशील का? अस्वल हळूच हसून म्हणालं, मित्र शोधणं खूप मोठं काम आहे. तुला माहीत आहे का, खरा मित्र कसा असतो? मुलगा काही क्षण विचारात पडला आणि म्हणाला, मला नक्की माहीत नाही, पण मला वाटतं, जो आपल्याला कधीच सोडत नाही, तो खरा मित्र असतो. अस्वलाने डोळे मिटले आणि शांतपणे विचार केला. मग ते म्हणालं, ठीक आहे, मी तुझा मित्र होतो, पण मैत्री म्हणजे फक्त शब्द नाही, ती कृतीतून दिसायला हवी. मला सिद्ध कर तू खरा मित्र कसा होशील. मैत्रीचा आरंभ. त्या दिवसापासून मुलगा आणि अस्वल एकत्र राहायला लागले. मुलगा अस्वलाची सेवा करत असे, त्याला अन्न आणून देत असे, तर अस्वल त्याला जंगलातील गोष्टी शिकवत असे, कशापासून वाचावं, कोणता रस्ता निवडावा आणि कशावर विश्वास ठेवावा. एकदा असं झालं की जंगलात खूप मोठं वादळ आलं. झाडं उन्मळून पडली आणि सर्वत्र पाणीच पाणी झालं. त्या परिस्थितीत मुलाला जीव वाचवणं खूप कठीण झालं होतं. पण अस्वलाने त्याला आपल्या पाठीवर घेतलं आणि एका सुरक्षित गुहेत नेलं. मुलाला वाटलं, हा अस्वल खरा मित्र आहे, तो मला कधीच एकटं सोडत नाही.
परीक्षेचा क्षण. एके दिवशी असं झालं की जंगलात शिकारी आले. त्यांनी जंगलात मोठ्या प्रमाणावर प्राणी पकडण्याचं ठरवलं होतं. त्यांच्याकडे शस्त्र होती आणि ते अत्यंत निर्दयी होते. अस्वलाने मुलाला सांगितलं, तू माझ्याशिवाय इकडे तिकडे जाऊ नकोस. शिकारी तुलाही पकडू शकतात. पण मुलगा थोडासा लाजाळू आणि निडर होता. तो विचार करू लागला, अस्वल नेहमी मला सुरक्षित ठेवलं आहे, पण मला स्वतःचं धैर्य सिद्ध करायचं आहे. असं म्हणत तो एकटा जंगलात फिरायला निघाला. तेव्हाच शिकारींनी त्याला पकडून मोठ्या जाळ्यात टाकलं. मुलगा खूप घाबरला. त्याला समजलं की त्याने अस्वलाचं ऐकलं नाही, म्हणून तो अडचणीत सापडला आहे. खऱ्या मित्राची मदत. जेव्हा अस्वलाला समजलं की मुलगा पकडला गेला आहे, तेव्हा ते लगेच धावून आलं. त्याने मोठ्या धैर्याने शिकारींशी सामना केला. त्याने आपल्या ताकदीने जाळं तोडलं आणि मुलाला सोडवलं. त्या क्षणी मुलाच्या डोळ्यात अश्रू आले. तो अस्वलाला म्हणाला, मी तुझं ऐकलं नाही, पण तरीही तू माझ्या मदतीला आलास. तू खरा मित्र आहेस. अस्वल हसून म्हणालं, मैत्री म्हणजे फक्त सुखात एकत्र राहणं नाही, अडचणींमध्ये सोबत देणं हाच खरा मैत्रीचा अर्थ आहे. शेवटचा संदेश. मुलाने त्या दिवसापासून ठरवलं की तो कधीच आपल्या मित्राचा विश्वासघात करणार नाही. तो आणि अस्वल जंगलात आनंदाने राहायला लागले. त्यांनी एकमेकांशी प्रामाणिक राहून आयुष्य घालवलं. कशी वाटली गोष्ट? आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. Okay, thanks for watching my video. धन्यवाद सर्वांना. ही गोष्ट आपल्याला शिकवते की खरा मित्र कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सोडत नाही. तो आपल्याला नेहमी मदत करतो, आपल्यासाठी उभा राहतो आणि आपल्यावर निस्वार्थ प्रेम करतो. ही कथा आपल्याला खरं आयुष्य जगताना खऱ्या मित्राची किंमत समजायला मदत करते.